eKYC करत असताना अनेक महिला चुका केलेल्या आहेत. काहींनी पर्यायात दिलेल्या माहितीनुसार होय व नाही या ठिकाणी चुकीची माहिती देऊन अपात्र होण्यास कारणीभूत ठरलेल्या आहेत. परंतु आता काळजी करण्याची गरज नाही. सरकारने यावर जाहीर केलेले आहे की ज्या महिलांना अजूनही शंका आहे त्यांच्यासाठी बदल करण्यात आलेले आहेत. KYCची तारीख वाढवण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. महाराष्ट्रातील अनेक महिला KYC करूनही अद्याप त्यांना हप्ता मिळालेला नाही. मनामध्ये काही शंका उत्पन्न झालेल्या आहेत. होय नाही या ठिकाणी काय निवडलेले आहे यामध्ये त्यांना आता विचलित होण्यासारखे राहिलेले नाही. ठिकाणी तुम्ही चुका केलेला असाल तर वेबसाईटवर नवीन बदल झालेला आहे. eKYCला मुदत मिळालेले आहे 31 मार्च 2026पर्यंत. तुम्ही लाडकी बहीण या पोर्टलवर जाऊन तेथील चुकीला सुधारू शकता. सरकारकडून आता ही लास्ट तारीख 31 मार्च 2026 आहे, जेणेकरून कुठलीही महिला आपल्या मिळणाऱ्या हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू नये. ही आता शेवटची संधी आहे. हे लक्षात घेऊन लाडक्या बहिणींनी आपली चूक सुधारू शकतात. याचबरोबर बँक डिटेल अपडेट करा, म्हणजेच आधार लिंक वगैरे आहे की नाही हेही तपासा. धन्यवाद.